नमस्कार मंडळी, निरोगी आरोग्यासाठी काही टिप्स घेऊन आले आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. 1. थंडीच्या दिवसामध्ये हळदीचे दूध खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी त्या दुधामध्ये थोडेसे तूप गरम करून किंवा किंचित मिरपूड घालून हळद टाकावी आणि ते मिश्रण गरम झालेले दूध किंवा मिश्रण दुधामध्ये ओतून ते हळदीचे दूध झोपण्यापूर्वी घ्यावे. याने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते आणि तूप टाकल्यामुळे हिवाळ्यातील सांधेदुखीचा त्रास देखील कमी होतो. 2. कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास पांढरे केस येणे मुळातूनच कमी होण्यास मदत होते. 3. खजूर दुधातून खाल्ल्यास हाडे मजबूत होतात आणि लहान मुलांचे वजन वाढण्यास मदत होते. दुधात भिजवलेले खजूर लहान मुलांचे सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे असते. 4. डोक्यात खूप कोंडा झाला असेल तर थोडे थोडे दही सर्व बाजूंनी डोक्यामध्ये केसांना लावून घ्या व दह्याने डोक्याला मसाज करा आणि अर्ध्या तासानंतर डोके धुवा. यामुळे कोंडा लवकर दूर होईल. 5. रोजच्या आहारात 1 चमचा चिंचेच्या पानाची चटणी खावी. यामुळे भूक वाढते आणि अन्न लवकर पचन होण्यास मदत होते. 6. जास्त राग केल्याने मेंदू कमजोर होतो. 7. गरम पाण्याने अंघोळ केल्यास स्किन लूज पडते. 8. अंगावरील सूज कमी करण्यासाठी विड्याचे पान त्या ठिकाणी चोळावे, त्यामुळे सूज कमी होण्यास मदत होते. 9. चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी मसुराच्या डाळीची पावडर बनवून त्यामध्ये एक हळकुंड व 5-6 बदाम टाकावे व दळून आणावे. त्यामध्ये गुलाब पाणी टाकून पेस्ट बनवा आणि चेहऱ्याला लावल्याने किंवा त्वचा मुलायम होते व रंग उजळू लागतो. तसेच मुलं असतील लहान तर चेहऱ्यावरती किंवा अंगावरती छोटे छोटे केस असतील तर ते निघून जातात. 10. चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी मसुराच्या डाळीची पावडर बनवून त्यामध्ये चंदन पावडर, गुलाब पाणी टाकून पेस्ट बनवा आणि चेहऱ्याला लावल्याने त्वचा मुलायम होते व रंग उजळू लागतो. 11. पोट साफ होत नसेल तर द्राक्षाचे सेवन करा, पोट साफ होण्यास मदत होते. 12. बाजरीची भाकर दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत आणि शक्तिशाली होते. स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी आवर्जून खावी. 13. खूप थंड पाणी पिल्याने म्हातारपण लवकर येते. 14. जो जो रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातो त्याची कधीच केस पांढरे होत नाहीत. 15. जेवण झाल्यानंतर जड वाटत असल्यास काळे मीठ आणि काळ्या मिठाचे पाणी मिसळून प्यावे. 16. टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर राहते व त्वचाला एक वेगळी चमक निर्माण होते.
17. वाढलेले पोट कमी करण्यासाठी रोज 1 ते 2 वेलचीचे सेवन करा. यामुळे तुमचे वाढलेले पोट हळूहळू कमी होईल. 18. तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा, हिरव्या भाज्या आणि द्राक्ष यांचे सेवन करा. 19. हाडांची ताकद वाढविण्यासाठी रात्रभर दुधात भिजवलेले काजू खाल्ल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. 20. कपड्यावर हळदीचे डाग लागले असतील तर लिक्विड सोप आणि व्हिनेगर एकत्र करून घ्या आणि त्या जागेवर लावा. अर्ध्या तासाने स्वच्छ करा, डाग निघून जातील. 21. घरच्या घरी नान बनवताना गव्हाचे पीठ किंवा मैदा मळताना त्यामध्ये दही, साखर, दही नसेल तर थोडंसं लिंबू आणि मीठ घालून पीठ मिसळा, मळा आणि तव्यावर बनवा. हॉटेलसारखी नवीन नॉनस्टिक घरच्या घरी तयार होतात. 22. लोणी काढल्यावर हाताला लोणी लागले असेल तर गव्हाचे पीठ किंवा बेसन पीठ लावून नंतर स्वच्छ धुवावी. याने हाताला लागलेली लोणी सहज निघेल. 23. चिकन कुकरमध्ये शिजवताना वाफवलेल्या पाण्यात वाफेवरच चिकनची चव शिजवल्यावर खूप छान लागते. 24. हळद आणि बेसनाच्या पॅकने घरच्या घरी त्वचेची टॅनिंग सहज काढता येते. 25. दात किडण्यापासून वाचवायचे असेल तर रात्री झोपताना गुळण्या करून किंवा ब्रश करून माउथवॉश करूनच झोपावे. मैत्रिणींनो, या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.